नमस्कार, श्री साई केबल टीव्ही नेटवर्कच्या S7 news मध्ये मी हनुमंत भोसले. आज सोमवार, आठवड्याचा पहिला दिवस. पाहुयात आजच्या दिवसभराच्या ताज्या घडामोडी. प्रथम मुख्य हेडलाईन्स. नांदुरघाट सर्कलमध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवार प्राध्यापिका सुशीला मोराळे यांच्या प्रचारार्थ झाली रेकॉर्ड ब्रेक सभा. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्या विक्रमी सभेनं वातावरण बदललं. बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या घोटाळ्यातील आरोपींना तात्पुरता दिलासा, सर्व आरोपींना कोर्टाने दिला जामीन. आणि राष्ट्रवादी आता राष्ट्रवादी नसून भ्रष्टवादी आहे. केज तालुक्यातील चिंचोली माळी जिल्हा परिषदेच्या मतदारसंघात पालकमंत्री पंकजा मुंडे कडाडल्या. आता पाहूयात आजच्या या ठळक बातम्यांचा सविस्तर आढावा. आजची पहिली बातमी आहे निवडणुकीची. केज तालुक्यात लक्षवेधक होणाऱ्या लढतीमध्ये आता नांदुरघाट सर्कलनं लक्ष वेधून घेतलंय. या सर्कलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं आपली ताकद पणाला लावली असून पक्षाचे वरिष्ठ नेते या सर्कलमध्ये वेगवेगळ्या सभा घेऊ लागलेत. सोमवारी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी रेकॉर्ड ब्रेक सभा घेऊन या सर्कलमधील वातावरण पार बदलून टाकलंय. धनंजय मुंडे यांनी या सर्कलमधील राष्ट्रवादीच्या नांदुरघाट जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवार प्राध्यापिका सुशीला मोराळे व नांदुरघाट पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ मुक्ता शिवाजी जाधव आणि सिरूरघाट पंचायत समिती गणाच्या आसराबाई सुंदर हजारे यांच्या प्रचारात विराट सभा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन केलं. यावेळी त्यांनी भारतीय जनता पार्टीसह इतर पक्षावर कडाडून टीका केली. या सभेमुळे या सर्कलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पारडं आता जड झाल्याचं दिसून येत आहे.
निमित्तानं आज सभेला उपस्थित असताना 2 मिनिट मी आपल्या सर्वांना इथं विनंती करण्यासाठी उभा आहे. त्या निवडणुकीमध्ये नक्कीच विजय आपला पक्का आहे, पण शेवटचे 2 दिवस अत्यंत निवडणुकीच्या दृष्टिकोनातून महत्वाचे दिवस आपल्यासाठी या ठिकाणी आहेत. काल अण्णांची सभा झाली, आज भाऊंची सभा होतीये आणि ह्या दोन्ही
नांदूरघाटच्या सभेत जर मी बोलायला लागलो तर कमीत कमी 8 तास भाषण करू शकतो.
एखादा कांदा जसा सोलला जातो एक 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 पापुत्रा, तसा मी समोरच्या उमेदवार सोलून. बाबांनो, ही जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे. तशी ही निवडणूक गल्लीतली निवडणूक आहे. गल्लीतल्या निवडणुकीमध्ये गल्लीतल्याच समस्याची चर्चा व्हायला पाहिजे. मोदी साहेब व्यासपीठावर यायचे, लाखोच्या जनसमुदायाला हात वर करून अभिवादन करायचे आणि माईकवर बोलायला आले की समोरच्या लाखो लोकांकडे बघून मोदी म्हणायचे, अच्छे दिन. समोरचे लाखो लोक म्हणायचे, आने वाले है. अरे शेतकऱ्यांनो, आम्हाला सत्तेवर बसवा, आम्ही सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. आज सत्तेत येऊन यांना 2.5 वर्ष झालं, एकदा सुद्धा यांना वाटलं नाही शेतकऱ्याची कर्जमाफी करावी. केलंय. यावेळेस जर तुमच्या हातून परिवर्तन झालं नाही तर एक व्यक्ती मनगटाच्या ताकदीवर आणि पैशाच्या ताकदीवर एवढा मस्तवाल होईल की आज जवळजवळ 60-65 लोकांना घर सोडून जावं लागलंय, 4 जणांना आत्महत्या करावं लागली आहे. ज्याच्यामुळे हे घडलं त्या संतोष हंगेला तुम्ही मत देणार आहात का हे विचारायला मिळालं. आता स्टेजवर हे सगळे एक आहेत, याच्यातलं कुणीही इकडे तिकडे करणार नाही. कुणी केलं तर माझा फोन नंबर आपल्या सगळ्याकडे आहे. यावेळेस परिवर्तन निश्चित करा आणि या नांदूर घाटचा खऱ्या अर्थानं विकास करा. या बाबानं कुठं कुठं पैसे, या नांदूर घाटमध्ये गाळे पाडून किती जणांचं जीवन उद्ध्वस्त केलं. यांनी साधं सुद्धा काम केलं नाही. आमचं कुटुंब सुद्धा गुन्हा गोविंदानं होतं. घर फोडायला कान भरणारे जे काही होते त्याच्यात ह्यो एक गडी होता.
म्हणून याला माफ करू नका. आणि आज ताईंची, अरे या वयात घेऊन साधला हे तुम्ही सांगा, काय असा यांनी कमावला? अरे ज्या वेळेस तुमच्या सुखात दुःखात, तुमच्या अडी नडीला, प्रत्येक गोष्टीला निस्वार्थपणे धीर द्यायला, सांत्वन करायला, तुम्हाला पाठिंबा द्यायला जर कोणी आला असेल तर फक्त सुशीलाताई मुराळी या ठिकाणी तुमच्या एका सामान्य तरुणाला आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी विरोधी पक्ष नेतेपदाची जबाबदारी दिली. 2 वर्ष तुम्ही माझं काम पाहताय. 2 वर्षामध्ये या बीड जिल्ह्यातल्या जनतेला कधीतरी एकदा वाटावं मान खाली घालण्यासारखं मी काम केलंय का नाही? मी सरकारच्या विरोधामध्ये संघर्ष करतोय आणि मी तुम्हाला शब्द देतो, तुम्ही या नांदूर घाटमध्ये बदल करा. आज मुंबईचं सरकार टिकल का नाही टिकल माहित नाही, पण एक सांगतो, तुम्ही इथं बदल करा, मी महाराष्ट्रात बदल करायची ताकद या ठिकाणी. आशीर्वाद द्या. 16 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्षाच्या आघाडीच्या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड मताने विजयी करा ही विनंती करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
पाहूयात पुढील बातमी डीसीसी बँकेच्या घोटाळा प्रकरणाची. बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेमार्फत घाट नांदूर येथील शेतकरी शेत सहकारी तेलबिया प्रक्रिया संस्थेला देण्यात आलेल्या बेकायदेशीर कर्जवाटप प्रकरणी नुकतीच अंबाजोगाई कोर्टानं 16 जणांना 5 वर्ष तुरुंगवास आणि प्रत्येकी 60,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली होती. मात्र अंबाजोगाई येथील जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश NS कोले यांनी विशेष अटीवर या सर्व 16 आरोपींना जामीन मंजूर केला आहे. ही पुढील बातमी आहे पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या सभेची. राष्ट्रवादी राष्ट्रवादी नसून आता भ्रष्टवादी आहे अशी जोरदार टीका पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी रविवारी झालेल्या केज तालुक्यातील चिंचोली माळी जिल्हा परिषदेच्या मतदारसंघातील जाहीर सभेत बोलताना केली. यापुढे बोलताना त्या म्हणाल्या, बीड जिल्ह्याच्या विकासाचं राजकारण बारामतीला याच्याशी काही देणं घेणं नाही. त्यांनी बीडला आमदार दिला ते गोपीनाथ मुंडे यांना विरोध करण्यासाठी, विकासासाठी नव्हे. धनंजय मुंडे यांचं नाव न घेता त्यांनी त्यांच्यावरही जोरदार हल्ला चढवला. या सभेला मोठ्या संख्येनं जनसमुदाय उपस्थित होता. पाहुयात या सभेची काही बोलकी दृश्य.
संगीताताईंनी त्यांच्या प्रचारासाठी आम्ही फिरलो, हाडं किरकिरे झाले माझे. नांदूर घाटला त्या काय म्हणतात त्याला फाट्यापासून ते येईपर्यंत अक्षरशः जर एखादा ऑर्डर असं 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 रस्त्याने यावं लागायला. मला काय खड्डे रस्ते आहेत का रस्त्यात खड्डे, म्हणजे काय आमदारकी तुम्हाला नव्हती का आधी? तुम्हाला कधी मंत्रीपद मिळालं नाही का या मतदारसंघाला? मग काय आहे तुमचे असे हाल बदलले? काय नियत नाही काम करायचे? राष्ट्रवादी भ्रष्टवादी पक्ष आहे, त्याचं नावच बदललं नाही, आता नामांतर झालंय भ्रष्टवादी.
अरे राष्ट्रवादी पक्षाला सामान्य माणसाची काय गरज नाही. ते तुमच्या जिल्ह्यातून राजकारण करतील, जिल्ह्यातून मतभेद करतील, लोकांमध्ये भिंती उभ्या करतील. एवढंच नाही तर मुंडे साहेब आज जिवंत नसताना मुंडे साहेबांची धास्ती घेऊन वाटेल त्या पातळीवर राजकारण करतील, वाटेल त्या पातळीवर राजकारण करतील. मुंडे साहेबांचा अपमान करण्याचा प्रयत्न करतील, पण लोक 16 तारखेला त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. मला विश्वास. आज इथे आपले ऋषिकेश हडसकर उभे आहेत, आपल्या प्रणिता राऊत उभे आहेत, परिमला घुले उभे आहेत. तरुण चेहऱ्यांना संधी दिलेली आहे. तरुण चेहरे आता राजकारणामध्ये आम्ही त्यांना संधी दिलेली आहे. त्यांच्या माध्यमातून विकास करण्यासाठी मला पण आता पाहिजे ना सगळे.
शेवटची बातमी आहे दुःखद बातमी. केज शहरातील नालंदा विद्यालयाचे सहशिक्षक व कुशल चित्रकार अनंत लक्ष्मण पांचाळ यांचं रविवारी दुपारी अल्पशा आजारानं मुंबईत निधन झालं. ते 56 वर्षाचे होते. अपंगत्वावर मात करत ते प्रसिद्ध कला शिक्षक बनले. त्यांच्यावर सोमवारी सकाळी क्रांतीनगर स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. अन्य दुसऱ्या एका घटनेत स्वामी विवेकानंद विद्यामंदिरचे सहशिक्षक बाळासाहेब तिडके यांच्या मातोश्री सत्यभामा पांडुरंग तिडके यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं सोमवारी निधन झालं. त्यांच्यावर सोमवारी सायंकाळी त्यांच्या मूळ गावी रुई धारूर इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. आणि या दुःखद बातमीबरोबरच आमचं आजचं हे बातमीपत्र संपलं. आपले शहर व परिसरातील ताज्या घडामोडीसाठी आपण पाहत राहा S7 news. आता दररोज रात्री 9 व 10 वाजता आणि याचं पुनर्प्रसारण दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30 व 10 वाजता आणि पुन्हा दुपारी 2 वाजता आपलं घरचं हक्काचं चॅनल S7 न्यूजमध्ये आपण पाहत राहा S7 news. तोपर्यंत नमस्कार.